आणि सुरुवातीलाच बातमी आहे डोंबिवली एमआयडीसीत झालेल्या स्फोटासंदर्भात. डोंबिवलीतील एमआयडीसी परिसरात एका कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला आणि या स्फोटानंतर या ठिकाणी प्रचंड आग लागली. स्फोटामुळे परिसरातील इमारतींमधील खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटल्या, त्यामुळे या स्फोटाची तीव्रता किती होते हे लक्षात येत आहे. त्यानंतर या स्फोटानंतर या संपूर्ण परिसरात धुराचे लोट सुद्धा पसरले होते. तर डोंबिवली येथील केमिकल कंपनीत मोठा स्फोट झाला. अंबर केमिकल कंपनीत हा स्फोट झाला आणि या स्फोटानंतर या कंपनीच्या आजूबाजूला असलेल्या इमारतीतील खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटल्या. तर या स्फोटानंतर या परिसरात धुराचे लोट हे पसरलेले बघायला मिळाले.
घराला माझ्या एक बंगल्याला एक काच राहिली नाही.
कधी कधी झाली घटना?
आत्ता पंधरा पंधरा मिनिटापूर्वी.
पण काय काय आणि काय केमिकल कंपनी का?
केमिकल कंपनी, सर्व केमिकल कंपनी आहेत,
अच्छा,
सर्व केमिकल कंपनी आहेत.
किती वाजता घडली घटना?
आत्ता पंधरा मिनिटं पण नाही झाली.
तुमचं तुमचं घर तिकडं आहे का?
बाजूलाच घर आहे माझं.
तो आमचा ग्राहक नसून हरिविठ्ठल येथे राहतो आणि त्याने विचारलं की लाईट का जाते. त्याला मी सांगितलं, भाऊ तू कोणत्या एरियात राहतो, तू ज्या एरियात राहत असेल मी तुझी लाईन चालू करून देतो. मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा माझी लाईनचं काही चालू करू नको, ते बंद राहील चालेल, पण तू पहिले वारंवार का जाते बाबा लाईट ते सांग म्हणे. मग त्याला काय बोललो, म्हटलं बाबा मी तुझी लाईन चालू करून घे, बाकीचा विषय नंतर कर म्हटलं. मी एवढं बोलल्यावर त्याने मला, मी दरवाजात होतो, त्याने मध्ये ओढलं आणि मारहाण केली. मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगड मारले, दोन जण होते ते मारणारे.
अ, ही आग एम I D सीमध्ये लागलेली आहे. एम I D C डोंबिवलीमध्ये आपली काही केमिकल फॅक्टरीज आहे, तिकडे आग लागली आणि ब्लास्ट नंतर आजूबाजूच्या एरियामध्ये पण त्याचा इम्पॅक्ट झाला. या अनुषंगाने जे लोक इथे फसलेले होते त्यांना रेस्क्यू केला गेला आणि हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अ, बाकी फायर टेंडर्स मार्फत आग बुजवण्याची आपल्या यंत्रणामार्फत कारवाई सुरू आहे. एकदा एम I D सीचे अधिकारी पण अ, इथे हजर झाले की नंतर आपल्याला टेक्निकल गोष्टी पाहता येईल.
Thank you madam. काय सांगाल की आज डोंबिवलीमध्ये ब्लास्ट झालेला आहे, या अगोदर अशा घटना घडलेल्या आहेत आणि या घटनांना कुठेतरी अंकुश मिळावा यासाठी कशा प्रकारे उपाययोजना होणार आहे? आजच्या घटनेबद्दल काय सांगाल?
अ, ही आग एम I D सीमध्ये लागलेली आहे. एम I D C डोंबिवलीमध्ये आपली काही केमिकल फॅक्टरीज आहे, तिकडे आग लागली आणि ब्लास्ट नंतर आजूबाजूच्या एरियामध्ये पण त्याचा इम्पॅक्ट झाला.
शंभर सव्वाशे वर्षापूर्वीची आमची इथली घर आहे. अं, सुरुवातीच्या काळामध्ये पूर्ण इंजिनिअरिंग झोन होता. आता एक साधारण पंचवीस तीस वर्षांपूर्वी बऱ्याचशा कंपन्या त्या रिसेलमध्ये जाऊन ते सगळं इंजिनिअरिंग झोन झाले. लागोपाठ तीन तीन वर्षांनी प्रोबेसचा स्फोट झाला, त्याच्यानंतर दोन हजार वीस साली अं, बाजूला मेट्रोपॉलिटनचा स्फोट झाला. आता आज ही घटना घडली.
आजची घटना कशा प्रकारची तीव्रता आहे, काय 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 सांगाल आजच्या घटनेबद्दल?
काय नाही, ऍक्च्युली आता आम्ही घरात होतो, नेमकं काय झालं ते कळलं नाही, परंतु आमच्या घरांच्या सगळ्यांच्या खिडक्या, आमचे पाण्याच्या टाक्या वगैरे खाली पडल्या त्या, आणि वर आता काय नुकसान झाले ते, कारण आम्ही ते झाल्यानंतर आम्ही अगोदर घराच्या बाहेर पडलोय.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय झालं?
सांग तिथपर्यंत काचा फुटलेत गारेडी गाव.
पूर्ण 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 मी घारेलीला राहते. मी माझ्या आईचं श्राद्ध मी तिकडे गेली, मी पण इथेच राहते.
अच्छा,
माझं पण खूप मोठं घर आहे, माझ्या घरात पण चांगल्या वस्तू आहे. आता काय झालंय ते कसं समजणार? आम्ही आज एवढे वर्ष राहतो इथे, आजकाल नाही राहत. आम्ही बोलतो पण त्यांना की केमिकल कंपन्या तुम्ही इथून हटवायला हव्यात ना. आ असं नाही का आमची हे ना, आमची पिढ्यान पिढ्या इथेच राहतात.
मुळात ह्या घटना घडतात का ह्याच्यावरती कुठेतरी प्रशासनाचा अंकुश असायला हवा. कारण जेव्हा एखादी इंडस्ट्री तिला परमिशन दिली जाते तेव्हा त्यांना एक मार्जिन स्पेस म्हणून मेन्शन केलेलं असतं की फ्रंट साईडला तुम्हाला पाच मीटर पाहिजे, दोन्ही साईडला चार चार मीटर पाहिजे, बॅक साईडला तीन मीटर असायला हवी. हे सगळं पाळलं जातंय की नाही ह्याच्यावरती कोण लक्ष देत आहे? कारण ते ते ठरवण्यासाठी किंवा त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी जो कोणी प्रशासकीय एक अधिकारी दिलेला आहे तो लॅक्स ऑफ रुपीज पगार घेतोय ना, मग तो काय ऑफिसमधून पगार बसून फक्त पगार घेतोय? जर त्याच्या
काय नाव तुमचं?
मुकुंद म्हात्रे.
तर आपले प्रतिनिधी किशोर पगारे यांनी या एम I D C परिसरातून आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
पाठीमागे पाहू शकता की अजूनही ज्या आगीच्या ज्वाळा आहेत त्या धुराच्या जे लोळ आहेत त्या अजूनही उडत आहेत आणि जवळजवळ हा स्फोट जो आहे तो मोठा भयंकर स्फोट झाला होता. याची तीव्रता जी आहे ती दोन ते तीन किलोमीटरवर असलेल्या घरांच्या काचा बिचा फुटला होता. काही वर्षापूर्वी प्रोबेजचा जो स्फोट झाला होता तशाच प्रकारची झळ इथे नागरिकांना पोहोचलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता आहे. अनेक जखमींना आता रुग्णालयात नेलेलं आहे. स्थानिक लोक जे आहेत ते घाबरले आहेत. माझ्यासोबत आता काही समाजसेवक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की काय सांगाल की कशा प्रकारच्या घटनेकडे पाहताय?
या सहा वर्षापूर्वी डोंबिवलीमध्ये प्रोबेस कंपनी इथून एक तीन मिनिटाच्या हाका हाकेच्या अंतरावर आहे, तिथे स्फोट झाला होता. त्यावेळेला दहा जण मृत्युमुखी पडलेले आणि बारा जण मृत्युमुखी पडलेले आणि ते ते पंचनामा पण झाला होता. इथे करोडो रुपयाची लोकांची हानी झालेली, बावीसशे ते पंचवीसशे कोटी. असे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया वारंवार हे बातम्या पेपरातून आणि टी व्हीवर येत असतात, पण डोंबिवलीमध्ये कुठल्याही याची दखल घेतली नाही. आता हे झालेलं आहे, याला रस्ता जायला दिसत नाही. आजूबाजूचा परिसर बघाल तुम्ही तर एकदम घाण, अस्वच्छ. इथे जवळ मॅरेज हॉल आहे, याला मॅरेज हॉल कशी परवानगी दिली यांनी? या महा एम I D C एरियामध्ये इथे लिस्टमधल्या ते रहिवासी परवानग्या कशा दिलेल्या आहेत? कुठलंही सेफ्टी ऑडिट नाही, स्ट्रक्चरल ऑडिट नाही, काही नाही. तर जे हे झालेलं आहे मृत्युमुखी त्यांना.
नक्कीच नक्कीच काही यानंतर तरुण कार्यकर्ते सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारचा हा स्फोट झाला होता, काय सांगाल, काय माहिती तुमच्याकडे?
स्फोटाची तीव्रता ही अत्यंत भीषण होती. लोक प्रचंड प्रमाणामध्ये भयभीत झालेले आहेत. इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असुरक्षिततेचं वातावरण तयार झालेलं आहे. मागील मागे देखील दोन वेळा मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट होऊन मोठ्या प्रमाणामध्ये कॅज्युअलिटीज झालेल्या होत्या, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा पुढे काही नियोजन केलेलं नाही आहे. इथे राहणाऱ्या लोकांना जगण्याचा अधिकार आहे का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न तयार झालेला आहे. इथे जे औद्योगिक कंपन्या त्यांना त्वरित स्थलांतरित करा आणि याच्यावरती प्रचंड कठोर कारवाई करून या कंपन्या स्थलांतरित कराव्या अशी आमची मागणी आहे.
नक्कीच मी पुन्हा जितेंद्रकडे जाणार आहे. जितेंद्र, जितेंद्र काय कारवाई करता येईल किंवा कशामुळे कशामुळे काय करता येईल, काय?